नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, कोबी म्हटलं की बऱ्याच जणांना आवडत नाही. कोबी म्हटलं की बऱ्याच जणांचे तोंड वाकडं होतं, अजिबात त्यांना कोबी आवडत नाही. तर ही कोबीची रेसिपी खास त्यांच्यासाठी असा भन्नाट पदार्थ कोबीपासून बनवणार आहोत आणि ज्यांना कोबी आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील याची गॅरंटी मला आहे. चला तर पटकन आपण भन्नाट असा कोबीचा पदार्थ बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो कोबी घेतला. आता हा कोबी आपल्याला चिरून घ्यायचा आहे. कोबी चिरण्या अगोदर मी स्वच्छ धुवून घेतला आहे. कोबी चिरल्यानंतर अजिबात धुवायचा नाही. कोबी चिरायच्या अगोदर कोबी आपल्याला धुवून घ्यायचा आहे. आता यानंतर आपल्याला कोबी चिरून घ्यायचा आहे, पण कोबी एकसारखा चिरावा म्हणून इथे मी एकसारखा आपल्याला पाहिजे कोबी पातळ म्हणून मी इथं हा कोबी किसून घेत आहे. वेपर्स करायची किसणी जी असते ना त्यानेच इथे मी हा कोबी किसून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता एकसारखा पातळ हा कोबी किसून झालेला आहे. जर तुम्हाला भाजी बनवायची असेल ना तरीसुद्धा तुम्ही असा कोबी किसून घेऊ शकता. एकसारखा पातळ कोबी किसला जातो आणि दिसायला सुद्धा तितकाच देखणा दिसतो, पटकन किसला जातो, म्हणजे आपलं पटकन काम होतं, त्यामुळे हा कोबी किसूनच घ्यायचा आहे. भाजी बनवण्यासाठी सुद्धा तुम्ही कोबी किसून घेऊ शकता. तर हे बघा, इथे मी कोबी किसून घेतलाय. आता यामध्ये एक छोटंसं वाटण घालायचे. लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे हे एकत्र मिक्सरमधून बारीक करायचं आणि वाटण घालायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, हळद, तिखटनुसार लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा धना पावडर घालायची. हे सर्व जिन्नस एकत्र मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये एक वाटी बेसन पीठ घालायचं आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घालायचे. तुम्ही यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ पण घालू शकता. आता हे सर्व जिन्नस एकत्र मिक्स करून आपल्याला पीठ मळून घ्यायचे. पीठ मळताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, अजिबात पाणी लागत नाही पीठ मळण्यासाठी. आता हे पीठ मला थोडंसं सैलसर वाटतंय म्हणून यामध्ये अर्धी वाटी परत बेसन पीठ घातले आणि पीठ मळून घेत आहे. पीठ आपल्याला जास्त घट्ट पण नाही मळायचं आणि जास्त सैलसरसुद्धा नाही मळायचं. आणि याची वडी लगेच तयार करून घ्यायची आहे. बघू शकता मी इथे वडी तयार करून घेतली. आता आपल्याला काय करायचं, ही वडी उकडून घ्यायची आहे. यासाठी इथे मी चाळणीला तेल लावून घेतलंय. त्यानंतर चाळणीवर आपल्याला थोडंसं तीळ घालून घ्यायचंय आणि त्यावर वडी ठेवायची. परत वडीवर आपल्याला थोडंसं तीळ घालून घ्यायचंय आणि असेच चाळण उचलायची आणि वडी उकडण्यासाठी ठेवायची आहे. इथे मी पाणी अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. मीडियम गॅसवर आपल्याला 15 ते 20 मिनिट आपल्याला ही वडी चांगली उकडून घ्यायची. 15 ते 20 मिनिटात छान अशी वडी उकडली जाते आणि आता ही वडी उकडलेली पूर्ण थंड करून घ्यायची आहे. ही वडी आपल्याला पूर्ण थंड झाल्यानंतरच कट करून घ्यायची. तर बघू शकता इथे आपली वडी छान अशी थंड झालेली आहे. आता लगेचच आपण कट करून घेऊया. तर तुम्हाला समजलेच असेल की कोबीचा भन्नाट पदार्थ म्हणजे आपण आज कोबीच्या वड्या बनवत आहोत. इथे आपल्या वड्या तयार करून झालेल्या आहेत. आता आपण लगेच तळून अजिबात घेणार नाहीत, ह्या आपण शालो फ्राय करून घेणार आहोत. हेल्दी रेसिपी आहे, हेल्दीच ठेवायची आहे आपल्याला वड्यांना. यासाठी इथे मी कढईमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं तीळ घालायचं आणि लगेच वड्या घालून घ्यायच्या. गॅस मात्र मीडियम ठेवायचा. मीडियम फ्लेमवर आपल्याला सतत हलवत या वड्या परतून घ्यायच्या आहेत. छान अशा शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत.
तर बघू शकता इथे मी सतत हलवत मस्त अशा वड्या परतून घेतलेल्या आहेत. इथे आपल्या कोबीच्या वड्या तयार आहेत. तर मंडळी, आहे ना कोबीची एकदम भन्नाट आणि सोपी रेसिपी. यापुढे कोबी अजिबात कोणीच नाही म्हणू शकणार नाही याची गॅरंटी मला आहे. ज्यांना कोबी आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. ही कोबीची रेसिपी फक्त एक पळी तेलामध्ये झालेली आहे आणि तुम्हीसुद्धा करून पहा आणि तुमची कोबीची वडी कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.